ओ माहिती पुष्पाचा फोन आहे आता. हॅलो हॅलो, हा अहो मी होय पुष्पा. हा बोल ना, बोल ना, काय झालं? नाही अहो आता बिचारे पाहुण्याचा फोन आला होता अं, लाला मामाच्या घरी. तर म्हणे का मग त्यानं मला फोन केला की म्हणे असं असं आहे म्हणे का ते पाहुणे अं, जेवायला येत नाही म्हणते म्हणे. त्याला पहिले तर कोणाच्या तरी घरी चालले, ते अजून दुसरी पोरगी पाहायला चालले वाटते. अं, तिकडची पोरगी गिरगी पाहून मग ते आपल्या घरी येतील असं म्हणे बाई. म्हणून तुला फोन केला मी. ओ माय बी, असं दुसरी पोरगी पाहायला चालले म्हणते, मग तिथून आपल्या घरी येतील आणि जेवायला नाही म्हणून राहिले. अं, बरं मग मग बरं ना, मग जाऊ दे ना, मग येऊ दे ना, तिकडची पाहून येऊ दे. मग आपल्या घरी काय फक्त चहा पाणीच घेतील का हो? मग जेवल्यावर आता जेवण आल्यावर मग काय करावं त्याच्यासाठी? नाही तेच तर विचारे पाय, आताच फोन आला त्याचा मला, मी झोपायला चालली होती. तर म्हटलं माहिती मला वाटलं की तू झोपली की काय, मग कसं करावं आता उद्या उद्याचं, तर मग म्हटलं करूनच टाकावं फोन, नाही तर मग पाहिजे सांगणार होती, पण म्हटलं माझ्याकडून रावलं नाही गेलं बाई. मग काय करावं मग आता, मी आता सारी तयारी केली होती हो, सांग बिचारे काय होतं मग. अं, करते लोक आता, अं, बरोबर एका इकडे आले टाईम नसते तर मग घेते पाहून. येऊ दे ना मग, त्यानं निरोप पाठवला ना, मग येऊ दे त्याला, तिकडचं पाहून येऊ दे, आपल्या घरी येऊ दे. आपण मग आता चहा पोहे जरा शिरा गिरा काहीतरी तयारी करून ठेवू आपण, आल्यावर पाहू मग. त्याला काय लागते बात होते करणं, आता काही मग जास्त करायचंच नाहीये ना, मग बरं आहे ना, जाऊ दे येऊ दे मग. नाही हो बे, चालते मग, जाऊ दे मग. आता पोहे घेत आहे घरी, रवा आहे पोहे आहे का अजून ते करायला लागेल का मग? काय नाही शिरा आणि पोहे केलं आणि म्हणतील का बापा शिराच केला आणि पोहे केले, अजून काही करायला लागेल का हो? नाही मला समजून नाही राहिलं बी. काय हो इतका चांगला स्वयंपाकाचा हे केला होता मस्त, सारं करणार होती मी, म्हणजे लाडू गिडू करून ठेवले हो. अं, काय करतो कसं करतो मग आता? नाही मग काय होते हो, लाडू बिडू देता नाहीत का? आपण लाडू एवढे बुंदी पाडली काल, बुंदीचे लाडू केले, अरे होते ना मग काही नाही होत, ते देता येते ना. अं, ते काय देता येत का नाश्त्यासोबत देता नाहीत की देता येते ना, येऊ दे मग. नाही का हो, कोणाची पोरगी असो ना, कुठं चालली असते नाही पाहासाठी सांगू आम्हाला तर आपल्याला वाटलं तुझ्या पार्टी येतील, म्हटलं आपल्याच घरी जेवण जेवण करतील, कोण असं ना. नाही आता कोणाची पोरगी आणि काय आपल्याला काय माहित बापा, पाहू दे ना, पाहत नसते का आता काय एकच पोरगी पाहते का लोक, पाहत नाहीत काय? पाहू दे, तू काय काळजी करतो, तू काळजी नको, तिच्या नशिबात जे असन ते असन, आपण काय आपल्या हातात आहे का हो? पाहते ते पाहायला येऊन राहिले का ते काय लगन जमा जमवायला येऊन राहिले काय? आपण जास्त आशा नाही लावून बसावं बाई, तू सांगून राहिली. येऊ दे ते पाहुणेले, येऊ घेऊ दे, कसं आहे काय आपल्याला पाहा लागन, तेही पाहतील असं असते की. जाऊ दे ना, अजून की दहा पोरी पाहू दे ना, आपल्याला काय करावं लागते? आपली पोरगी आपण दाखवू, आपल्या घरी येऊन राहिले, आपल्या घरापर्यंत येऊन राहिले, आपण दाखवू आपली पोरगी. आता ते कुठं चालले आणि काय चालले, जाऊ दे ना, काय होते. नाही हो बाई, तसं नाही म्हणून राहिली हो मी, पण अं, काय विचार एवढी तयारी केली होती हो. अं, बरं मग चालते मग. मग आता ते तिकडून का होते जेवण जेवण करून मग दुपारी येतील ते, त्यानं टाइम नाही सांगितला, अजून फोन करतो म्हणे उद्या, टाइम नाही सांगितला त्यानं. ते मामा म्हणे मी विचारतो म्हणे त्याला, तर आता जेवण जेवण करून येतील बिचारी तिकडून का काय कसे येतील का नाश्ता पाणीच करून येते काहीच माहित नाही, त्या मामाला माहित नाही. मामा काय म्हणे मी तुला अजून सांगतो म्हणे उद्या. मग आता आपण काय दिवसभर वाटच पाहू काय हो?
नाही हा विचार टाइम गेम सांगितलं असतं तर बरं राहिलं असतं. बरं जाऊ दे ना मग आता, तसं आहे आपला उद्याचा दिवस गेलाच असता ना, अं, कामातच नसता गेला का उद्याचा दिवस, तर मग आता जाऊ दे आपण बसू ना मग. येतील ते जेव्हा ज्या वक्ती येतील त्या वक्ती येतील. आता त्या जेवण जेवण करून येणं येते म्हटल्यावर तर मला तर वाटतं की काय माहीत तीन चारच वाजतील ते आपल्या घरी घरापर्यंत यासाठी. आपण त्याच तयारीत राहू मग. खरंच काय लागते हो मग आता? हा जेवण नाही आहे, चहा पाणीच आहे ना, नाश्ता आहे, आणि ते आल्यावर पाहू आपण. आपण करूनही नाही ठेवू किती लोक आहे काय आहे, आल्यावरच पाहू. बात होते करणं. हा दोघी तिघी लागल्या की बात तर होते. तू काळजी नको करू, झोप आता. हा झोप आता, आणि उद्या काय फोन घेऊन काय येते काय नाही सांगतो मग मला.
तिला सांग एवढी काळजी काळजी करतो म्हणा. आता चार ठिकाणी पाहूनच येत असते पाहुणे, इकडे तिकडे त्यानं पहिले पोरी पाहिले असतील ना, अजून काही पहिलीच पोरगी आहे का त्याची, अजूनही पाहिले असतील. हां तिला म्हणा झोप म्हणा आता, काही काळजी नको करू, उद्याचं उद्या पाहू.
हा हा बरोबर आहे ना, बापूचे बरोबर आहे. बरं चालते ना मग, चालते सांगतो मग मी उद्या काय फोन घेऊन येते तर. हां ठीक आहे मग ठेवतो मग फोन. हां ठेव आणि झोप आता, झोप आता, उद्याचं उद्या पाहू. बरं बरं.
काय म्हणे ते कोण ते पाहुणे तिकडे येऊन चालले म्हणे, नाही दुसऱ्या इकडे चालले म्हणे.
हो कोणाच्या तरी पोरगी पाहायला चालले म्हणते, मग पहिले जेवण घेऊन तिकडेच करण म्हणते आणि मग येतो म्हणते तुमच्या घरी, असं म्हणे ते. आता आता तिचं म्हणणं तेच आहे, मग किती वाजता येते आणि काय येते आणि बापा आता काही दिवसभर वाटच म्हणजे मग आता आपल्याला कसं समजणार आता कोणता टाईम आहे काय. आता मला तर वाटतं की ते तीन चार नंतरच येतील, ते तीन वाजताच्या नंतरच येतील. जेव्हा खावायला तेवढा वेळ लागतेच ना. अं, चालते ना मग, काय होते मग आता.
असं असं हां ठीक आहे ना, ठीक आहे. आता एकाच दिवशी किती खातीन, कोणाकोणाच्या घरी खातीन, आता जर दोन तीन पोरी पाहायचे असतील तर ते तसं करावंच लागते ना. बरोबर आहे मग. चालते ना, काय होते चल.
हो पण आम्ही लय तयारी केली बापा, साऱ्या भाज्या गिज्या तोडून ताडून ठेवल्या, सारं केलं. आणि तिनं तर डाळगी भिजवली, चटणी करून हे करून ते करून बापा, तिळाची चटणी आणि खोबऱ्याची चटणी मला लय केलं होतं तिनं. पुष्पानं भली तयारी केली होती पाहुण्याची, चांगलं जेवण करू म्हणे मस्त. सांग.
मग आपलं उद्याचं जेवण कॅन्सल आहे का पुष्पाच्या घरचं? माझ्याजवळ कोणी फोन दिला, मी बोललो असतो तिला का आमच्यासाठी स्वयंपाक कर म्हणून, आम्हाला उद्या जेवायला बोलावलं म्हणून त्या, मग आता आमच्यासाठी स्वयंपाक नाही करत काय म्हणून माझ्याजवळ द्यायचा होता. हा चटणी गिटणी सारं आपण आहे ना, आपण खाऊ ना, वाया थोडी जाते.
माहिती का नाही म्हणते का बापा? जा ना उद्या पार्टीपासूनच जा चाललो जाऊ आपण, तिथं स्वयंपाक करू तिथंच जेऊ, इथं करणं काय आणि तिथं करणं काय, ते का नाही म्हणते काय?
तू म्हणून राहिली चटणी वाया जाईन असं होईन तर काय वाया जाते, आपण जेवून घेऊ, आपण करू मस्त स्वयंपाक करू, जेवण घेऊन करू, येते त्या येतील पाहुणे पाहत बसू मग.
हं, चल ना चला जेवायला चाललो जाऊ तिच्या घरी, पाहुणे येतील त्या वक्ती येतील. झोपा बापा आता, झोपा बरं, पायटी पाहू, पायटचं पायटी.
जाऊ दे मग, उद्याचं मग काम आहे जरा, पंप बिघडला तो घेऊन जा लागते तिकडे बाजारात. उद्या मग मी ते काम घेतो करून, आणि पाहुणे का मग तीन चार वाजेपर्यंत येतील तर होऊन जाते मग माझं काम, येतो मी तोपर्यंत.
जा ना जा, तुमची कामं करा, पाहुणे तसे उशिराच येणार आहे, येता येते ना बापा, बाजार केलं दूर आहे का, गाडीवर बात येता येते.
हो तेच म्हणून राहिलो, नाही तर काय तर.
आई आज मी घरी जेवण नाही करणार, अं, मी आणि विकास जरासं बाहेर चाललो आम्ही, काम आहे. तर मग अं, आज माझ्या स्वयंपाक काही करू नको.
नाही थांब जरा, सगळं बोलायचं आहे मला तुझ्या संग. हा तुम्ही थांबा, दोघं जण थांबा, मला तुमच्या दोघे संग बोलायचं आहे.
कहू नाही काय झालं?
बापा, झालं काय काय? हा काय रे? आता तू अठ्ठावीस एकोणतीस पुरा होऊन राहिला ना ते, हा एकोणतीस पुरा होऊन राहिलं ते, लग्न गिगन करतं की नाही बापा? या वर्षी करत नाही ते, दोन वर्ष झाले त्या मागं लागलो, लग्न कर लग्न कर. काय लोक निरोप पाठवते, आम्ही त्याच्या संग बोलतो का या वर्षी नाही पुढच्या वर्षी, या वर्षी नाही पुढच्या वर्षी. एक तर सांग तरी, हा कसं लग्न करतं, त्यासाठी पोरी पा- पाव की नाही पाव, लोकांना काय सांगा? हा तुम्ही बोला ना काहीतरी, बोला ना त्याले.
नाही बरोबर आहे ना, बरोबर आहे ते. आता लग्न करावंच लागते ना, करायला लागत काय तर मागच्याच वर्षी करायला लागत होतं. आपण तर दोन वर्षापासून म्हणून राहिलो, तर आता लोक विचारून राहिले चांगल्या पोरी आहे बाबू, हां चांगल्या घरच्या पोरी आहे, लोक ते विचारते ना आपल्याला एक पोराचं लग्न नाही करत का म्हणून. काय सांगावं सांग आता. हां सांग ना बाबा, तू सांग बरोबर कसं काय आता यावर्षी पावा पोरी का नाही पावा, सांग बरं.
नाही नाही तर काय तर बापा, काय रे त्यापेक्षा लहान लहान लेकराचे लग्न होऊन राहिले आता. हा तू कसं करतो बापा, कर ना लवकर, आमच्याकडून आता माझ्याकडून होते काय रे? थकत चालली ना मी निरा, आता माझ्या हातपाय चालत नाही. हा एवढं मोठं तुमच्या शेदोऱ्या करा, वावराचं करा, घरचं करा, दुकान करा, होत नाही बापा माझ्याकडून. नाही पाहिजे ना आता कोणी ना कोणी माझ्या हाताशी पाहिजे नाही का रे? हा निरा मला जिथं तिथं मला एकटीलाच हे करायला लागते ना. आणि बापा आता अं, लवकर लवकर केलं चांगलं असते ना, झालं ना आता. हा तीस सुरू होईल ना ते, लग्न करावंच लागते बापा, यावर्षी पाहाच लागते पोरी. हा का हो, यावर्षी पाहाच लागते आपल्याला पोरी.
हो नाही तर काय तर आता बाई ते अं, पुष्पाच्या पोरीले आज पाहुणे पाहायला येऊन राहिले. हां आता तुझ्यापेक्षा किती लहान आहे ते काय रे? आता तू तू- मास्तरले मास्तरचंही पाहणं सुरू केलं ते ना, मास्तरसाठी आता मास्तरचं यावर्षी लग्न करतो म्हणते. हां पाहू पाहू रे बाबू, यावर्षी पास लागते आता पोरी, यावर्षी आता लग्न करूनच टाकू आपण. अन काय थांबलंय तुम्हाला समजून नाही राहिलं, तू सांग ना मग आम्हाला, सांग तरी काहीतरी.
कोणाचं रिंकूसाठी पाहुणे येऊन राहिले का पाहासाठी?
हा बापा येऊन राहिले म्हणते, कोण होय तर अं, इच्छाच आहे म्हणते, कोणते पिंपळ अं, पिंपळगावचे आहे म्हणते, आणि अं, शेती किती आहे म्हणते, पोरगं शिकले आहे म्हणते, आज येऊन राहिले म्हणते बापा.
अरे बापरे, रिंकूसाठी पाहुणे पाहायला येऊन राहिले का? आता मला काहीतरी करावंच लागेल मग. अं, तुम्ही थांबा ना जरासं, एक चार पाच दिवस थांबा, मी सांगतो तुम्हाला. एक चार आठ दिवस थांबा जरासं, मला टाईम द्या, अं, मी सांगतो तुम्हाला.
नाही आता काय सांगतो बापा, आजच सांग ना, काय सांगतो रे?
थांब ना, तो थांब म्हणून राहिला ना दोन चार दिवस, दोन चार दिवसानं काय होऊन राहिलं, थांब जराशी, त्याच्या मनानं घे ना. हां हा सांग रे बाबू, दोन चार दिवसानं सांग. पण आता यावर्षी आमची लय इच्छा आहे बा, आता करूनच टाकतो, लग्न करून टाक. हां लय झालं आता, काय किती दिवस वाट पाहू आता, यावर्षी लग्न करूनच टाकू आपण. तू सांग चार पाच दिवसानं काय, तू आठ दिवस घे, आठ दिवसानं सांग. पण आता पोरी पाहणं सुरू करू बाबू आपण यावर्षी.
बापा, याच्या मनात दुसरी पोरगी गिरगी तर नाही ना, पाहून घेऊन तर नाही ठेवली? हा कोण आणते बापा घरी काही अं, सगळे धक्काच देईन का मला? हा मी यांना सांगून नाही राहिलं आणि विचारून राहिले तर म्हणते थांब म्हणते अजून नाही नाही. काय रे बाबू, अं, काही तुझ्या मनागिनात आहे काय? कोणी पाहून घेऊन ठेवली का पोरगी, सांग ना आम्हाला. हा असं असेल तर सांग ना बापा. हा तू म्हणतो अजून चार पाच दिवस थांब, चार पाच दिवस काय थांबायला लावून राहिला रे? काय ते म्हणा, सांग ना आम्हाला.
आता तुम्ही म्हणता पोरी आहे असं आहे तसं आहे, तुम्ही इकडे तिकडे पाहून राहिले आणि आता मला सांगून राहिले रिंकूला पाहुणे पाहिले येऊन राहिले म्हणतो. मग रिंकूच तर होती गावात पोरगी, एवढी चांगली पोरगी आहे, हां शिकली आहे, सगळंच आहे, आणि आपण एकमेकाला ओळखतोय, आम्ही लहानपणापासून एकमेकाला ओळखतो. मग तुम्ही रिंकूचाच विचार कोण नाही केला, रिंकूची गोष्ट कोण नाही केली मग?
अमाय बी बापा, गावातली पोरगी म्हणून राहिला तू काय रे? गावातली पोरगी काय पाहिजे रे?
गावातली पोरगी असली तर काय बिघडलं? हा गावात गावातल्या गावात काय लग्न होत नाहीत काय?
नाही रे बापा, गावातल्या गावात नाही पाहिजे बापा. हा, तू इथं गावात राहत नाही काही नाही, तुला काय माहित आहे रे? काही माहित नाही तुला.
नाही आता काय माहीत नाही मला. हां रिंकूला मी लहानपणापासून ओळखतो, पुष्पा काकूला ओळखतो, हां तिचे बाबा सगळे सगळे आपण सगळे परिवार काय अलग अलग आहे का? आपण एकच परिवार आहे ना. हां एवढं लहानपणापासून एकत्र राहिलो, खेळलो. हां तुमची एवढी बापा, तू पुष्पा काकू, शांता काकू, हां तुमची एवढी मैत्री आहे, सगळं बरोबर आहे. आणि मग तुम्ही काहून असं म्हणजे गावातल्या गावातचं काय प्रॉब्लेम आहे?
बरं चल, गावातल्या गावात ते माहिती हे नाही आहे. तू दुसरी पोरगी सांग मला अजून, कोणती कोणती असून दुसरी अजून मला सांग. हा आम्ही जातो तिच्या घरी जातो. हे पुष्पीची पोरगी नाही पाहिजे, पुष्पीची पोरगी अजिबात पाहिजे नाही. हा पुष्पी तशी, पुष्पीची पोरगी तशीच, तुला काहीच माहित नाही बाबू. हा मी राहतो त्याच्यात, मला माहित आहे. हा आपल्या घरी नाही पाहिजे.
काय बोलून राहिली तू? हा कांता काय बोलून राहिली? काय झालं? हा पुष्पा वहिनीला काय झालं का? त्या रिंकूला काय झालं? बापा लहानपणी तू एवढे लाड करत होती तिची, तुझ्या घरी इथे येत होती ते आपल्या घरी, तर तू तर बापा तिले खाऊ घालणं, तिच्या वेण्या घालणं तू करत नव्हती का? हा ते तुझ्या मागं काकू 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 आपल्याच तर घरी जास्त राही होते, काहून तो अशी बोलून राहिली?
नाही ते दिसायला अलग असते, वागायला अलग असते. हा आपल्या घरी आल्यावर मग समजेल आपल्याला, मला माहित आहे ना, मी राहतो ना त्याच्यात. बाबू हे पोरगी आपल्या घरी बिलकुल येणार नाही, तू दुसरी कोणतीही पोरगी सांग. हा, ह्या रिंकूचं आपल्या घरी काही हे नाहीये. हा ते हो- जमणारच नाही, ते होणारच नाहीये. तू अजून दुसऱ्या कोणत्याही पोरीशी म्हणत असाल का आम्ही मग आम्ही जातो ना, आम्ही जातो, भेटतो, सारं बोलतो बापा, ते लग्न करून देतो. ह्या पोरी संग ते लग्न होणार नाही सांगून राहिली मी. तुम्ही दोघांनी दोघे ऐकून घ्या. हा पुष्पीची पोरगी आपल्या घरी नाही येणार.
बरं मग पहा ना, मग तुम्ही पोरी पहा. आता मी आता माझ्या मनातलं सांगितलं, तर तुम्ही पोरी पहा, मग तुम्ही ज्या पोरी संग म्हणून त्या पोरी संग लग्न करतो मग मी. हां मग असं काही नाही, मग पहा मग तुम्ही पहा मग पोरी मला सांगा मग.
बाबू जाय तू, जाय तू, कुठं बाहेर चालला होता ना, जाय तू, मग बोलू आपण. हा शांततेत बोलू. हे काय उभे उभे बोलायची गोष्ट आहे का रे? हा आज त्या पोरीला पाहुणे पाहायला येऊन राहिले, हा काय होते काय नाही आपल्याला काय माहिती आहे? तू आता सांगून राहिला, आता त्या पोरीला तर पाहुणे पाहायला येऊन राहिले आज, तर आपण बोलू बाबू. जाय तू आता, जाय पाहू मग.
हो बाबा, म्हणूनच मी म्हटलं होतं की दोन चार दिवस थांबा म्हणून. पाहू ना मग. आता माझ्या मना माझ्या मनातलं सांगितलं बा तुम्हाला, आता तुम्ही जसं म्हणाल तसं, तुम्ही ज्या पोरीसोबत म्हणाल मग त्या पोरीसोबत मी लग्न करतो. हां पोरी पाहणं सुरू करा तुम्ही. हां माझ्या असं काही नाही आहे, मी फक्त माझ्या मनातलं सांगितलं. हां असं काही नाही आहे, तुम्ही म्हणाल तुम्ही माझ्यासाठी चांगलीच पोरगी पाहणं असं काही नाही आहे, तुम्ही म्हणाल त्या पोरीसंग लग्न करतो मग.
बरं बरं जाय तू, जाय मग, मग बोलू आपण.
बरं येतो मग मी संध्याकाळपर्यंत येतो घरी.
हे पाय मी तुम्हाला सांगून राहिली. हा तो आता तर गेला बाहेर. हा पण तुम्हाला सांगून राहिली, दुनिया इकडची तिकडे झाली तरी चालन, सूर्य इकडून तिकडे निघाला तरी चालन. हा पण ते पोरगी माया घरी येणार नाही सून म्हणून बिलकुल सांगून राहिली मी तुम्हाला, हे लग्न होणार नाही. आता त्या पोरीचं आज काय होते काय नाही मला माहित नाही. हा पण मी सांगून राहिली, माया घरची सून ते पोरगी होणार नाही, सांगून राहिली मी.
कांता आता तर आपण याच्यावर काहीच बोलू नाही, थांब जराशी. आज त्या पोरीचं काय होतं काय नाही आपल्याला माहीत नाही. हां थांब जराशी, ह्या गोष्टी अशा बोलायच्या नसते. हां जरा शांततेने विचार कर. त्या पोराची इच्छा त्यानं सांगितली, त्याच्या आपण त्याला विचारलं म्हणून त्यानं सांगितलं. हं, आता त्याच्या मनात जर असं काही असन तर काय दुसऱ्या कोणत्याही पोरीसोबत त्याचं लग्न करून देतं काय? हां हे बरोबर राहीन का सांग बरं? हां आयुष्यभराचा प्रश्न आहे ना हा. थांब जराशी, एवढी घाई करू नको. तू जराशी शांत होय, शांत डोक्यानं विचार कर. तुमच्या बायका बायकाचे काय भांडणं आहे काय नाही ते तुमच्याजवळ ठेवा. हां ते भांडणं इथं आणू नको. हां तुमचे भांडणं दोन दिवसाचे चार दिवसाचे बापा, हां इथं आयुष्यभराचा प्रश्न आहे, ते आपण पाहू नंतर, सगळं पाहू आपण. आज त्या पोरीचं होऊ दे, पाहुणे घेऊन ये, काय तिची येऊन राहिले काय होते काय नाही. हं, कोणाच्या नशिबात काय आहे काय माहिती आहे आपल्याला. आपण असं बोलून आणि असे भांडणं करून काय होणार आहे? जे व्हायचं आहे तेच होईल. म्हणून तुला सांगून राहिलो की तू बिलकुल त्या पोराला काही म्हणू नको आणि तू जास्तीचं काही बोलूही नको आणि माझ्या संगत बिलकुलच बोलू नको. आपण पाहू काय करायला लागते काय नाही तर.
नाही पाहायची गोष्टच नाही, गरजच नाही पाहायची. मी सांगून राहिली ना, माझ्या जीवात जीव असेपर्यंत, मी असेपर्यंत ते पोरगी हा माई सून होणार नाही, माझ्या घरात ते पोरगी येणार नाही. हा पाहिजेच नाही ते पोरगी आपल्या घरात, पाहिजेच नाही ना, मी सांगून राहिली ना. हा अजून तुम्ही कोणती दुसरी कोणती सांगा, हे पोरगी आपल्या घरात पाहिजे नाही बस. अजून जास्तीचं काही बोलतच नाही. त्याला सांगतो मी, तुम्हाला सांगून राहिले.
थांब ना, तुला काय म्हणून राहिलं मी, नशिबाच्या पुढं कोणाचं काही चालत नाही ना, काही चालत नाही. हां त्यानं एवढे दिवस नाही, आता त्याला अं, आज ते पोरीला पाहुणे पाहिले येऊन राहिले. माहीत आहे का आपल्याला की तिथं लग्न जोडते तिचं नाही जुळलं जुळलं तर तिची ते त्याचं नशीब बापा, तिचं नशीब. आपण काय करणार आहे? आणि काय काय कमी आहे हो त्या पोरीमध्ये? हां लहानपणापासून त्या पोरीला पाहतो आपण, काय कमी आहे? काय कोणतीच कमी नाही आहे. हा फक्त तुझ्या हट आहे. हां तुमच्या बायका बायकाचे काय भांडणं आहे आणि काय नाही. हां सांगून राहिलो ना, तुमचे भांडणं तुमच्याजवळ ठेवा म्हणून. जो व्हायचं असेल तेच होईल. हां त्या पोरीत काही कमी नाही आहे. आणि अं, त्यानं जे सांगितलं त्यानं त्याच्या मनातलं, आपण आई वडील आहे त्याचे, आपल्याला त्यानं बरोबर सांगितलं त्याच्या मनातलं. आपलं कर्तव्य आहे का त्याचं तो जे सांगून राहिला ते ऐकायचं. आणि होत असन तर होत असन, पाहू ना आता. आता ते पाहुणे घेऊन येऊ तर ते तिच्या आता काय होऊन राहिले काय नाही. हां कुठेही लग्न करून दिलं त्या पोराचं मन लागलं नाही. हां त्याच्यात ब- म्हणजे बिन असलं काय झालं तर काही ते बरोबर राहणार आहे काय? आयुष्यभराचा प्रश्न आहे ना. मी काय म्हणून राहिलो तुला समजून नाही राहिलं, आता समजून नाही राहिलं तुले. जराशी तू शांत राह आता. हां आता बिलकुल या विषयावर बोलायचं नाही. चल मी चाललो वावरात जातो मी.
आता एवढ्या मोठ्या दुनियेत काय दुसरी कोणती पोरगीच नाही भेटली की हेच हेच आवडली त्याला? हा त्या झिपरीचीच पोरगी आवडली. हा नाही नाही, मी असेपर्यंत ते होऊच देणार नाही, आता होऊच देणार नाही मी. कसं लग्न होते आणि कसं काय होते पाहतोच मी. हा होऊच देणार नाही. काय मला काय म्हणजे काय काय समजून राहिले मला? हा माझ्या घरात घुसते काय पोरगी? नाही नाही, बिलकुल नाही होऊ देणार मी. अ बाई, तुम्ही आले काय? झाले का तुमचं काम? तुम्ही तर म्हणे ते पंपाचं काम आहे म्हणे, बाजारात चाललो म्हणे.
झालं माहिती का ते पंप आजचे आज नाही दुरुस्त होणार म्हणते, दोन दिवस लागेल. तर ठेवून आलो मी तिथं. मग तिथं थांबून काय करू मग? मी म्हटलं होऊन जाईन तर घेऊन येतो. होत नाही म्हणते ना, दोन दिवस लागेल म्हणते, त्याचं काय केलं ते मागवा लागेल म्हणते. मग मी म्हटलं मग थांबून तिथं काय करा म्हटलं, मग चाललो आलो मी.
हं, असं असं बरं झालं ना मग आले. आता हे पाहुणेचं काय माहीत बा आता अं, तीन तर वाजून गेले, कैसा येते अजून तर आले नाही. येते नाच आता, निघाले असते येते. का फोन घेऊन आला का पुष्पा काही? काय म्हणे मामा, काय म्हणे मामा आले नाही? मामा कुठे
आले होते, येऊन गेले मामा म्हणे की फोन आला की येतो म्हणे. बसले होते आतापर्यंत इथंच तर होते बसले होते. तर ते म्हणे मग आज जातो म्हणे मी, आणि त्याचा फोन आला इथं आले की मग येतो म्हणे अजून. नाही तर काय तो वाट पाहायला जीवावर येते बापा, लवकर लवकर आला तर बरं राहते.
येतीनच आता, निघाले असते, येतीनच आता. आणि पुष्पा त्या ते डायगी भिजवली ती म्हणते, हां बापा बुंदीचे लाडू गिडू केले म्हणते, चटण्या गिटण्या केल्या म्हणते, काय केलं मग त्याचं? आणि आज आम्हाला त्या जेवायला बोलावलं होतं का हो? आणि मग आमचं जेवण कॅन्सल करून टाकलं. पाहुणेचं जेवण कॅन्सल झालं तर मग आमचं जेवण कॅन्सल केलं. असं असते काय? आमंत्रण दिलं तर मग जेवण आमचं आमचं तर जेवण करायला लागत होतं. हां मी तर येईल म्हणून घरी करू नको म्हणून, तिनं आपल्याला जेवायला आमंत्रण दिलं तर तिच्याच घरी जाऊ म्हणून. असं असं बरोबर आहे काही सांग आता.
<laughs> खाव सांग हो. पाय आता पाहुणे जेवायला नाही नाही म्हटले तर मग आम्ही केलंच नाही बाबा स्वयंपाक एवढा मोठा. मग आता म्हटलं आता बरं मग थांब ना मग, आता हे पाहुण्याचं आपण चहा पाणी करू, चहा पोहे करू, येले जाऊ द्या. रात्री जेवू ना आपण, सारं आहे, चटणी आहे, चटण्या गिटण्या सारं आहे, बुंदीचे लाडू आहे. हा अक्का इकडे जेवण करू आपण. हा आणि ते बोलू, ज्या बुंदीचे लाडू करायला ज्या ज्या होते ना सगळे बोलू आपण, इथं जेवण करू. सांग बापा.
मग जेवायचं तर आहेच मला, जेवायला बोलावलं, हा वाट पाहून राहिलो, म्हटलं बुंदीचे लाडू आहे, चटणी आहे, हे आहे ते आहे, बापा आज मस्त जेवायला भेटेल म्हटलं. आणि त्या जेवण कॅन्सल करून टाकलं ना. जेवण करून त्याला ते आपण जेवण घेऊन करून मग पाहुणेले चहा पाणी केलं असतं तरी चाललं असतं ना. तसं तर तसं मग तू म्हणतो रात्री तर रात्री जेवल्याशिवाय जाणारच नाही, मग जेवण तर पाहिजे. हां जेवणाचं एवढं दाखवलं त्या हे दाखवलं ना, आता म्हणून राहिली की पाहुणे नाही तर मग स्वयंपाक नाही केलं. अरे वा असं असते की? हां रात्री कर स्वयंपाक कर मस्त, आपण इथं जेवण करू. शांता इथं जेवण करू आपण, शाळेत गेलं सांगून ते स्वयंपाक नको करू म्हणा घरी.
जेवल्याशिवाय जात नाही तो. कालही मला म्हणे, मला फोन करून नाही दिला म्हणे, मी तिला म्हटलं असतं म्हणे का जेवायचं आमंत्रण दिलं ना, आता म्हणून राहिली की मग स्वयंपाक नाही करायला लागत ना असं तसं, मग आम्ही आम्हाला जेवायला लागत काय म्हणून, पाहुणे जेवत नाही तर आम्हाला जेवायला लागत काय म्हणून, हा आमच्यासाठी कर म्हणून, आम्ही खातो म्हणून सगळ्या चटण्या गिटण्या. <laughs> कर बापा मग रात्री इथं जेवू. हा पुष्पा त्या घरी जेवतो आम्ही रात्री.
आता हां दुपारी केलं असतं तरी चाललं असतं ना, रात्री जेवू मग आपण. हां सगळं आहे, सगळं केलं आहे, भाज्या गिज्या आणल्या सगळंच ते आहे. करू आपण रात्री जेवण करू.
नाही मी करू ना बापा, मी काय नाही म्हणून राहिली काय? पाय दुपारी केलं असतं ना, दुपारी केलं असतं. नाही मी सगळे ह्याच ह्याच्यात होते हो, काऊन म्हटलं माहिती यानं जेवण कॅन्सल केलं आणि आपल्या घरी यायला जेवायचं नाही काय असं तसं. माझ्या डोक्यात तर तुला तर माहिती आहे मग मी किती विचार कर, एकदा विचार सुरू झाले माहिती का मग माझ्या डोक्यात तर काही काहीच विचार येते विचार. नाही मला वाटे की मी बी काऊन नाही आपण याच्यापेक्षा म्हटलं जसं असं गरीब आहे असं तसं म्हणून आपल्या घरी जेवून नाही राहिले का, खरंच दुसऱ्या पोरीला पाहायला चालले का नाही चालले का बापा घरूनच उशिरा येऊन राहिले. नाही माझ्या मनातल्या मनातले विचार सुरू झाले होते, म्हणून ना तुला फोन केला रात्रीच का पाय वय नाही म्हणून राहिले जेवायला म्हणून. सांग माझ्या तो विचार मनात लक्षातही नाही आलं हो का तुम्ही जेवायला आपण स्वयंपाक गिपाक करू म्हणून. नाही बी करू ना बापा, रात्री मस्त जेवण करू का गंगाले शिलाले तेली बोलू आपण, हा सरेल बोलू, इथं जेवण करू मस्त आपण. बरं बरं करू करू. हा जेवण जेवायला काय लागतं हो? भात तर स्वयंपाक होते, करू ना इथं जेवण करू सारे जणी.
आणि पाय ना ते मामाला फोन गिन करून पाय ना काय म्हणते तो, फोन करून पाय ना.
नाही हो आताच तर गेले होते इथून उठून, तुम्ही याच्या पाच मिनिटं पहिले उठून गेले ते इथून. करतो म्हणे ना आता काय सारे सारे फोनच करता काय? हा करतील ते पाहुणे जेव्हा येतील तेव्हा करतील. बसा ना आता काय बापा आपल्याला काय घाई आहे? हा तुम्हाला अंगीन टाकायचं असेल तर जा वरती अंग टाका. हा नाही तर मग जेवण जेवण करता काय? काही खायचं आहे का? चहा चहा पाणी काही पाहिजे काय?
नाही, मी शिदोरी खाल्ली ना, शिदोरी खाल्ली तिथं बाजारात बाबा दोन तीन खेपा चाय झाला, मला चाय नाही पाहिजे आणि जेवण नाही पाहिजे. बसतो ना बसतो, अंगणी टाकत नाही, बसतो इथंच. वाट पाहू आता काय, आता वाट पाहायचं खरंच लय कंटाळा येते बा.
हा ना, नाही बाई, काय साईड काय म्हणतात बापा, चांगले आले असते, मस्त जेवण खावण स्वयंपाक पाणी चांगलं वाटते हो. चांगले आता आता वाटच पाहिजे नाही ना.
नाही येते ना, येते ना, आता निघाले असतील ना, आता करतीलच फोन ते. हां आपली तयारी झाली आहे सारी आता. हां येऊ दे ना आता, येते ना.
बसलो बाबा आता पाहुण्याची वाट पाहून राहिलो. हां पहिले तर जेवणा गिवणाचं सारं होतं, अं, सकाळीच येतो म्हणे आम्ही अकरा बारा वाजेपर्यंत, तर मग आम्ही सारी जेवणा गिवणाची सारी तयारी केली होती. न आता मग अजून निरोप आला की नाही बापा तिकडे कुठे दुसरी पोरगी पाहायची आहे, मग जेवण घेऊन आम्ही तिकडूनच करून येतो म्हणून. मग आता बसलो बाई वाट पाहून राहिलं, तर कैसा येतील आणि काय येतील बापा. हां चालते मग आता व्हिडिओ इथं संपवतो आम्ही. पुढच्या व्हिडिओत पाहा मग आता पाहुणे येणार आहे, आता पाहुण्याची मजा काय होते काय नाही पुढच्या व्हिडिओत पाहू आता. हां तोपर्यंत मग तुम्ही असे मस्त राहा, मजेत राहा, आनंदात राहा, आमचे व्हिडिओ पाहत राहा. आणि व्हिडिओ आवडत असेल मग लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा. हां चालते मग भेटू मग पुढच्या व्हिडिओत.